नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदमध्ये काल सरकारनं इथेनॉलवर बंदी उठवल्याची घोषणा केली, त्याबद्दल बोलताना पत्रकार परिषदने आंबेडकरांनी सरकारच्या या धोरणाबाबत आचारसंहिता भंग होतो का हाही प्रश्न उपस्थित केला. नांदेड, हिंगोली, परभणी, विदर्भातील म्हणजे कोकण वगळता बऱ्याच ठिकाणी ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने आहे आणि इथेनॉलवरील बंदी उठवल्यामुळं ऊसापासून साखर ज्याप्रमाणे बनते आणि साखरेला महत्व आला होता, पण इथेनॉलला देखील आता महत्व येणार आहे. आणि इथेनॉलला महत्व आल्यामुळं साखर सम्राट साखर कारखान्यात त्याचा फायदा होणार आहे. मग सरकारनं इथेनॉलवरची बंदी उठवून निवडणुकीच्या दरम्यानमध्ये निर्णय घेतला, हा एक धोरणात्मक निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि या धोरणात्मक निर्णयावर प्रकाश आंबेडकरांनी बोट ठेवलेला आहे. खरोखर इथेनॉलवर बंदी उठवल्यामुळं शेतकऱ्यांचा किंवा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा तसेच साखर कारखान्यांना फायदा होऊ शकतो आणि एक आर्थिक दिशा वेगळ्या पद्धतीने जाऊ शकते, ही खरी गोष्ट आहे. प्रकाश आंबेडकरांनी वंचितला जर सत्तेवर आणला तर शेतकऱ्यांना तसंच मागासवर्गीय लोकांना आम्ही चांगली फळं देऊ शकतो असं स्पष्ट सांगितलं. सरकारने घेतलेल्या धोरणावरून असं दिसतंय की प्रकाश आंबेडकरांच्या वंचितनं ज्या पद्धतीने आपली दिशा आणि धोरण ठरवलेलं आहे, निवडणुकीच्या प्रचारामध्ये विकासीय योजनांचं योजनांबाबत मत प्रकटित केलेलं आहे, त्यामुळे सरकार कुठेतरी सदम्यामध्ये आलेलं आहे. सरकारला असं जाणीव झालेली आहे की जर आपल्यापासून सत्ता गेली तर वंचित सारखे घटक सत्ता चांगल्या प्रकारे राबवू शकतात आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. बघूया आगामी निवडणुकीमध्ये या संदर्भात काय होतं, लोक कशा प्रकारे विचार करतात, कशा प्रकारे मतदान करतात, चांगल्या चांगल्या उमेदवारांना कशा प्रकारे निवडून देतात. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा, तसेच कमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.